जर तुमचं वय पंधरा ते चाळीस वर्ष दरम्यान आहे तर विश्वास ठेवा, हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरू शकतो. मी बघितलंय की भारतामध्ये सर्व प्रकारचं नॉलेज हे लोक ठेवतात, सर्व प्रकारचं नॉलेज हे लोकांकडे असते, परंतु फायनान्शियल नॉलेज हे खूप कमी लोकांकडे आहे. आणि जे लोक फायनान्शियल नॉलेज देतात ते फक्त कोर्स विकतात हजारो रुपयांचा, नाहीतर एखादा प्रोडक्ट प्रमोट करत असतात. परंतु आज तुम्ही प्युअर नॉलेज गेन करणार आहात आणि जी माहिती तुम्हाला मिळणार आहे ती माहिती तुमचं आयुष्य बदलू शकते. आणि ही माहिती जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही बाकीच्यांपेक्षा तर नक्कीच पुढे जाल. पूर्ण व्हिडिओचा एक छोटासा अंदाज तुम्हाला देतो. आईन्स्टाईन यांनी सांगितलं होतं की कंपाऊंडिंग हा जगातला आठवा अजुबा आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की कंपाऊंडिंग हा जगातला आठवा अजुबा आहे. हे बघा, आयुष्याला झूम आउट करूयात आणि पुन्हा एकदा सुरुवातीपासून सुरू करूयात. आपल्यामध्ये सर्वजण पैसे कमवतात, बरोबर? काही जण आहेत जे स्टुडंट आहेत, जे आता अभ्यास करतायत पण भविष्यात जाऊन कमवणार आहेत, आणि काही जण आहेत ते ऑलरेडी कमवत आहेत. आता असं समजा की तुमच्याकडे शंभर रुपये आले, हजार रुपये आले, लाख रुपये आले, करोड रुपये आले, परंतु पैशाला सांभाळून ठेवणे ही एक कला आहे, एक आर्ट आहे. पैसे कमवणे काही महत्वाचं नाहीये, पैसे सांभाळून ठेवणे ही एक कला आहे आणि पैसे ग्रो करणे ही खूप महत्वाची कला आहे. आणि चिंता करू नका, मला माहिती आहे की तुम्ही जे काही फायनान्शियल व्हिडिओ बघताय त्यामध्ये सट्टेबाजीचं सांगितलं जातं की हा कॉइन खरीदा, हा शेअर खरीदा, यामध्ये पैसे टाका. तर हे गरजेचं नाहीये, एक स्पेसिफिक नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. तर आपण जे पैसे कमवतो ते पैसे ठेवण्याचे किती प्रकार आहेत? आता समजा की एका माणसाने दहा लाख रुपये कमवले तर त्याचा सगळ्यात पहिला प्रकार येतो तो कॅश, घरामध्ये कॅश ठेवायची. आणि दुसरा प्रकार म्हणजे भारतातले खूप लोक करतात ते म्हणजे बँक, बँकेमध्ये पैसे ठेवायचे म्हणजे एफ डी, फिक्स डिपॉझिट. तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भारतामध्ये अजूनपर्यंत गव्हर्नमेंटने कोणतीही बँक बंद पडू दिली नाहीये. म्हणजे बँक बुडले पण गव्हर्नमेंटने काहीतरी करून बँक्स मर्ज वगैरे करून बँकेला वाचवलंय. तर बँकेत पैसे ठेवणे हा दुसरा प्रकार झाला. तिसरा प्रकार आहे गोल्ड, म्हणजे दहा लाख रुपये आले आणि ते तुम्ही सोनं खरेदी करून सोन्याच्या रूपामध्ये ठेवले. आणि सोन्याला करन्सी ऑफ गॉड्स बोललं जातं, कारण की मार्केटमध्ये कोणतंही सेक्टर खाली पडू दे, सरकार खाली पडू दे, शेअर मार्केट खाली पडू दे, रिअल इस्टेटचे भाव उतरू दे, परंतु अशा कितीही भयंकर परिस्थितीमध्ये सोन्याला किंमत असते, कारण की पृथ्वीवर हजारो वर्षापासून सोन्याचा वापर केला जातो आणि सोनं हे पृथ्वीवरती खूप कमी प्रमाणात अवेलेबल आहे, त्यामुळे सोन्याला ही किंमत कायमची असते. आणि चौथा हा प्रकार आहे रिअल इस्टेट, म्हणजे दहा लाख रुपये आले आणि त्याची तुम्ही कुठेतरी जागा घेतली किंवा फ्लॅट वगैरे घेतला. दहा लाख रुपयात कुठे फ्लॅट मिळणे शक्य तर नाहीये, आपण फक्त हे एक एक्झाम्पल घेतलं. आणि यानंतरचा पैसे ठेवायचा प्रकार म्हणजे स्टॉक मार्केट. आणि तुम्ही कितीही इतिहासात जाऊन कितीही अनालिसिस करा, तुम्हाला हेच माहीत पडेल की इकॉनॉमीमध्ये पैसे इन्व्हेस्ट करणे हे खूप बेनिफिशियल असते. इकॉनॉमीमध्ये म्हणजेच देशाच्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करून सर्वात जास्त पैसे बनलेले आहेत आजपर्यंत. तर एकदम सोप्या शब्दात सांगण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा की आता साल दोन हजार सुरू आहे, म्हणजे आजपासून चोवीस वर्ष आधी एखाद्या माणसाकडे दहा लाख रुपये आहेत इन्व्हेस्ट करण्यासाठी, तर त्याने ते पैसे कॅशमध्ये ठेवले घरामध्ये. तर आज दोन हजार चोवीस साली त्या दहा लाख रुपयाची प्राइस दहा लाख रुपयेच राहणार आहे. कॉमन सेन्स आहे. तर आता बघूया, जर त्याने ते दहा लाख रुपये बँकेमध्ये एफ डी म्हणून ठेवले असते आणि आज तो दोन हजार चोवीस साली जर ते पैसे काढायला गेला असता तर ॲव्हरेज बँकेचा इंटरेस्ट रेट पकडून त्याला चाळीस लाख रुपये मिळाले असते. म्हणजेच दहा लाख इन्व्हेस्ट करून त्याला आज चाळीस लाख रुपये मिळाले असते. आता यानंतर येते रिअल इस्टेट. आता रिअल इस्टेटमध्ये रेट काढणं थोडं कन्फ्युजिंग आहे, कारण प्रॉपर्टीचे रेट हे प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये खूप वेगवेगळे असतात. जर त्यावेळी दोन हजार साली एखाद्याने दिल्ली, मुंबई, बँगलोर अशा सिटींमध्ये काही जागा घेतली असेल तर त्याचे रेट शंभर, दोनशे, अडीचशे पटीने वाढलेले आहेत. तर गावच्या सारख्या ठिकाणी ते रेट खूप कमी प्रमाणात वाढलेले आहेत. तर आपण या केसमध्ये ॲव्हरेज कन्सिडर करूया. तर साल दोन हजार सालामध्ये जर कोणी दहा लाख रुपयाचं घर घेतलं असेल तर ते आज साठ लाख रुपयाचं झालं असेल. आता आपण बोलूयात सोन्यावरती. सोन्याची प्राइस ही अंदाजे एक करोड रुपये झालेली असेल, कारण की सोन्याची किंमत ही वेळेनुसार वाढतच असते आणि सोन्याचा रेट हा एका जागी कधीच थांबत नाही, तो वाढतच राहतो. आणि जर ते दहा लाख रुपये कोणी भारत इंडेक्स म्हणजेच निफ्टी फिफ्टीमध्ये टाकले असते तर ते आज दीड करोड रुपयापेक्षाही जास्त झाले असते. दीड करोडहूनही जास्त म्हणजेच अठरा गुणा मल्टिप्लाय झालेले आहेत ते दहा लाख रुपये या चोवीस वर्षामध्ये. आता ही जी गोष्ट आहे ती खूप अजीब गोष्ट आहे. जर एखादा माणूस हा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतोय आणि तो शॉर्ट टर्म व्हॉलेटिलिटी बघत असेल तर म्हणजेच समजा आज एखाद्याने इंडियन शेअर मार्केटमध्ये पैसे टाकले आणि तो सहा सात महिन्यानंतरच बघायला गेला तर समजा की मार्केट थोडंसं ड्रॉप झालेलं असेल तर त्याला त्याचे पैसे निगेटिव्हमध्ये दिसतील. म्हणजेच त्याला वाटेल की अरे हा माझा मेहनतीचा पैसा आहे तो लॉसमध्ये जातोय. परंतु गोष्ट अशी आहे की जर वेल्थ क्रिएट करायचे असेल तर शॉर्ट टर्म सोडून लॉंग टर्मचा विचार केला पाहिजे. असा विचार करावा लागेल की वीस वर्षानंतर काय होणार आहे. या लॉंग टर्मच्या प्रोसेसमध्ये सुद्धा तुम्ही हे विसरू नका की या लास्टच्या चोवीस वर्षामध्ये मार्केट दोन वेळा क्रॅश झालं होतं, जसं की साल दोन हजार आठ मध्ये या आधुनिक युगातलं हे सर्वात घाणेरडं मार्केट क्रॅश होतं आणि दुसरा क्रॅश आला होता हा दोन हजार वीस मध्ये करोना महामारीमुळे. तर ह्या दोन क्रॅशला गृहीत धरून एवढे पैसे वाढलेले आहेत. आणि यातली सर्वात मजेदार गोष्ट तर मी अजून तुम्हाला सांगितलीच नाही. हे जे रिटर्न आलेले आहेत हे भारतातल्या टॉप पन्नास कंपन्यांमधून आलेले आहेत. म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, ज्यांचे खूप मोठे मोठे ऑफिसेस असतात, अशा ह्या कंपन्यांचे रिटर्न्स आहेत. परंतु तुम्ही हे काय विसरू नका की भारत हा फक्त काही टॉप फिफ्टी कंपन्यांवरती चालत नाहीये, तर हजारो छोट्या छोट्या कंपन्या या भारताला पॉवर देत असतात. आता तुम्हीच मला सांगा, एक बावीस वर्षाचा मुलगा घेतला आणि एक पाच वर्षाचा मुलगा घेतला, या दोघांमध्ये कोणाची हाईट जास्त वाढणार आहे? ऑफकोर्स पाच वर्षाच्या मुलाची. तसंच इंडियन मार्केटमध्ये ज्या छोट्या कंपन्या आहेत यांची हिस्ट्री जर आपण चेक केली तर त्यांनी अनबिलिव्हेबल ग्रोथ दाखवलेली आहे. आत्ता आपण जे कंपॅरिझन बघितलं हे भारतातल्या लार्ज कंपन्यांचं दोन हजार सालापासून तर दोन हजार चोवीस सालापर्यंत म्हणजे चोवीस वर्षांचं बघितलं, कारण की दोन हजार चार पासून स्मॉल कॅप कंपन्यांचा डेटा हा अवेलेबल आहे. तर आपण बघूयात मागच्या चोवीस वर्षांमध्ये स्मॉल कॅप कंपन्यांनी काय ग्रोथ दाखवली असेल. तर भारतामध्ये B S E small cap हा एक इंडेक्स फंड आहे, तो दोन हजार चार साली हजार रुपयांच्या बेस व्हॅल्यूवरती लॉन्च झाला होता आणि आज दोन हजार चोवीसमध्ये त्याची व्हॅल्यू चोपन्न हजार रुपये आहे. म्हणजेच या फंडने फिफ्टी फोर टाइम्स ग्रोथ दाखवलेली आहे. आता अज्युम करा की दोन हजार चार साली तेच दहा लाख रुपये त्या माणसाने या फंडमध्ये इन्व्हेस्ट केले असते तर दोन हजार चोवीस साली ते पाच पॉईंट चार करोड रुपये झाले असते. मला असं वाटतं की ज्यांना ही गोष्ट माहीत नाहीये ते लोक खूप मागे राहिलेले आहेत. खूप सारे लोक भारतामध्ये बँकेच्या चक्करमध्ये पडतात, बँकेमध्ये पैसे सेव्हिंग करतात, पण त्यांना हे माहीत नाहीये की भारताच्या स्टॉक मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर किती ग्रोथ भेटू शकते. मी हे नाही बोलत आहे की बँकेमध्ये पैसे ठेवणे चुकीचं आहे. आपण जे पैसे कमवतो त्याचा ठराविक हिस्सा तुम्ही बँकेमध्ये ठेवू शकता सेफ साईड म्हणून, कारण शेअर मार्केट हे कधी स्टेबल राहत नाही. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये खूप मोठी रिस्क असते, पण ती शॉर्ट टर्मसाठीच असते. हे सांगण्याचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये इन्व्हेस्ट केलं तर तुमचे दहा लाख रुपये हे नऊ लाख येऊ शकतात, आठ लाख येऊ शकतात. तर शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट हवा असेल तर खूप धैर्यमानाने तुम्हाला लॉंग टर्मसाठी वेट करावं लागतं की तुमचे पैसे ग्रो होतील. तर स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करण्याआधी तुम्हाला हिस्ट्री म्हणजे इतिहास चेक करणं खूप गरजेचं आहे. आणि हा फक्त एक अवेअरनेस व्हिडिओ होता की स्टॉक मार्केट हे काय असते. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.